तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय की आज सकाळी तुम्ही बघितला असाल की मुंबई पोलीस भरती कॉन्स्टेबलची जी आहे शिपाईची, ते कधी चालू होण्याची शक्यता आहे किंवा इंटरनल डिपार्टमेंटमध्ये कशा हालचाली चालू आहेत किंवा त्याच्यावरती मिटिंग झाली का किंवा जर घेतलं ग्राउंड तर कधी घेणार, ही सगळी इन्फॉर्मेशन आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी मुंबई पोलीसबद्दल ही दिलेली आहे. त्यामुळं कुणी बघायला नसेल तर 100% जाऊन तिथं बघायचे आहे. आजचा खूप महत्त्वाचा विषय आत्ताचा तो म्हणजे रायगड पोलीस भरतीबद्दल काय अपडेट आहे सर. तर रायगड पोलीस भरतीबद्दल आजची खूप महत्त्वाची अपडेट आहे. तसंच त्याच पद्धतीनं इतर ज्या पोलीस भरती चालू आहे त्याची सुद्धा अपडेट तुमच्यापर्यंत मी आता देणार आहे की एकंदरीत जे काही घटक प्रमुख आहेत त्यांना जे काही महासंचालक असतात पोलीस भरतीचे मेन, महाराष्ट्राचे मेन महासंचालक, त्या महासंचालकांनी काय सूचना दिल्यात आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं हे आता सध्या ग्राउंड चालू आहे ते तुम्हाला मी आज रायगड पण सांगणार आहे, त्याचबरोबर इतर जिल्ह्याची जी कंडिशन आहे ती पण सांगणार आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर या गोष्टीसाठी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत तुमच्यापर्यंत दर दिवशी दर वेळेला तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. सो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबत व्हिडिओला लाईक शेअर करा. ठीक आहे. सो मुंबईच्या बद्दल मी बोललो, मुंबई सीपीचं जुलै महिन्यात चालू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे, त्याचं रिझन पण दिलं. आणि जर ग्राउंड घ्यायचंच म्हणलं तर हे लोक एवढा हट्टहास करून बसलेत सरकार, तुम्हाला माहिती आहे, एवढे आंदोलन एवढे मोर्चे झाले 5-5 दिवसाचे, एवढे निवेदन झाले तरी पण सरकार ऐकायला तयार नाहीये. आम्ही ग्राउंड घेणार म्हणजे घेणार असं त्यांचं मत झालेलं आहे. एकंदरीत देवेंद्र फडणवीस असू देत किंवा काल गिरीश महाजन जे होते त्यांनी जी बाईट दिलेली होती ती बाईट सुद्धा तुम्ही बघितलं असाल, ती म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर मी भरती काढणार, त्याच्यावरती पण एक व्हिडिओ येणार आहे आपला महत्वाचा. हे आताच का आणि कशासाठी हा विषय तुमच्यासाठी आता मी देणार आहे. रायगड पोलीस भरतीबद्दल किंबहुना महाराष्ट्रामध्ये जे काही पावसाचे क्षेत्र आहेत, जिल्हे आहेत, जसे की सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, अशा भागांमध्ये सध्या महासंचालकांनी काय निर्णय दिला किंवा काय सूचना दिले हे तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे. विषय असा आहे, रायगड पोलीस भरती ही चालू झालेली आहे. मधल्या पिरियडमध्ये मध्ये स्टॉप झाली ती 1-2 दिवस, परत चालू झाली, परत पुढच्या डेट दिल्या गेल्या. अशा पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये ज्या दिवशी पाऊस आहे त्या दिवशी ते ते ग्राउंड पुढे जात असलेलं दिसून येतं. ठीक आहे. मग परत 2 दिवसांना जर बोलवलं आणि परत पाऊस असला तर परत बोलवलं जात आहे, असं पण काही ठिकाणी झालेलं आहे. तर रायगडबद्दल महत्त्वाचा विषय असा आहे, आता ज्यांचे हॉल तिकीट किंवा ज्यांची डेट 27-28 आहे त्यांची डेट ही फिक्स आहे, त्या तारखेपर्यंत ती डेट आहे 28 तारखेपर्यंत त्यांनी फिक्स केलेला आहे. तिथून पुढे ज्या मुलांचे हॉल तिकीट not generated म्हणून दाखवत आहे, काही मुलांना जवळजवळ मी 350 मुलांना हॉल तिकीट डाउनलोड करून दिलेले आहेत, लक्षात घ्या. आणि जवळजवळ उरलेले जे काही 250 मुलांचं हॉल तिकीट मी चेक केलेलं आहे, जे हॉल तिकीट not generated म्हणून दाखवलेलं आहे. मी स्वतः चेक केलेलं आहे, जवळ 400-500 मुलांचं चेक केलेलं आहे मी. मला वेळ होता त्यामुळे मी त्यांना मदत केली प्रामाणिक. ज्या मुलांचं हॉल तिकीट आले त्याच्यापर्यंत आतापर्यंत 28 तारखेच्या पुढे हॉल तिकीट कुणाचे आलेले दिसलेली नाहीत मला अजूनपर्यंत. त्यांच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीने आहे की अगोदर 2-4 दिवस मुलांना सांगायचं की बाबा पुढच्या तारखा येतात का, नसेल तर मग त्या दिवशी जर पावसाची शक्यता असेल तर मुलांना त्रास होत असलेला दिसून येतो, कारण की एक मुलगा 2-2 वेळा पाठीमागे जाऊन येत असलेला दिसून येत आहे. अशा पद्धतीनं काल परवा काही घटना अशा पण बघितल्या मी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत. पूर्ण पाऊस चालू आहे आणि त्या पूर्ण पावसांमध्ये 5 किलोमीटर SRPFचं ग्राउंड मुलं देत असलेलं दिसून आलेलं आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असू दे किंवा कोणीही असू दे, त्यांनी मीडियासमोर येऊन सांगितलेलं होतं की पाऊस जर असेल तर मैदानी घेऊ नका म्हणून सांगितले, तरी सुद्धा यांना ते टार्गेट पूर्ण करायचं आहे. तोंडावर एक आणि मागे एक अशी परिस्थिती सरकारची झालेली आहे. असं मी मागच्या वेळी एक व्हिडिओ बनवलेला होता की रियालिटी काय आहे. ते म्हणतात माप की पाऊस असला तर बंद करा, ज्यावेळी ग्राउंड तयार होईल मैदानी म्हणजे पळण्याजोगे तयार होईल त्यावेळीच तुम्ही मैदानी चालू करा, पण ते कुठेतरी टोपलीत जाऊन ठेवलेलं आहे असं मला वाटतं. एकंदरीत ग्राउंड हे कंटिन्यू चालू केलेलं आहे, पावसात सुद्धा मुलांचं ग्राउंड चेक केलेलं आहे. त्याचबरोबर काही मुलांचे मेसेज आले की सर माझी चेस्ट मेजरमेंट केली त्यावेळी पहिला माझी 6 सेंटीमीटर फुगलेली होती, पण नंतर माझी ज्यावेळी चेस्ट मेजरमेंट केली त्यावेळी 3 सेंटीमीटर रिपोर्टमध्ये दाखवले म्हणले त्यांनी, आणि तुम्हाला त्या मुलग्याला तिथून चेस्ट एक्सपांडमध्ये त्यांना काय केलेलं आहे, डिस्क्वालिफाय केलेलं आहे. लक्षात घ्या, चेस्ट एक्सपांडला सुद्धा डिस्क्वालिफाय करत आहेत, हाईटला सुद्धा डिस्क्वालिफाय करतात, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं छाती कशा पद्धतीने फुगवायची, किती सेंटीमीटर असली पाहिजे आणि किती सेंटीमीटर फुगली पाहिजे याच्यावरचा सुद्धा एक व्हिडिओ 100% येणार आहे. छाती एक्सपांड कशी करायची, आम्ही 7-7 सेंटीमीटर 8 सेंटीमीटर एक्सपांड करतोय आपल्या मुलांची, लक्षात घ्या. त्यामुळे काही मुलांना 3 सेंटीमीटर 4 सेंटीमीटर सुद्धा फुगत नाही, 5 सेंटीमीटर कमीत कमी एक्सपांड व्हायलाच पाहिजे तुमची. 79 असेल तर 5, 9 5 14, 84 85 6 5 6 सेंटीमीटर तुमची एक्सपांड झालीच पाहिजे काही पण करून. सो ह्याच्यामध्ये सुद्धा मुलांना बाहेर काढत असलेलं दिसून आलेलं आहे. सो रायगडच्या बाबतीत असा विषय झाला की दिनांक 27-28 पर्यंत जे काही हॉल तिकीट आहेत ते जनरेट दाखवलेले आहेत, डाउनलोड PDF झालेले आहेत, पण त्याचबरोबर इतर जे आहेत ते अगोदर पुढच्या क्लायमेटचा अंदाज घेऊन ते अगोदर 4-5 दिवस काय करणार आहेत, ते हॉल तिकीट सेंड करणार आहेत, म्हणजे पाठवणार आहेत महा IT वरती. महा ITला आदेश देणार की पुढचे 500 पोरांची 1500 पोरांची हॉल तिकीट द्या. अशा पद्धतीनं सध्या कंडिशन आहे. कारण की समजा 25 तारखेला पाऊस पडला आणि 25 तारखेच्या 28 तारखेला बोलवली तर मग 28 तारखेची हॉल तिकीट दिलेली ती 1500 आणि ही 1500, 3000 पोरांचं कसं होऊ शकेल? हा गोंधळ 100% होणार त्या घटकाचा. त्यामुळं ते हॉल तिकीट देत नाही तेवढं लक्षात ठेवायचं. हे झालं मुलांसाठी. मग मुलींचे खूप प्रश्न होते तर काय व्हायला लागलंय, मुलांचे ग्राउंड पूर्ण होत नसल्यामुळं मुलींचे ग्राउंड हे नंतर होतात. त्यामुळे मुलींना अजून सुद्धा एक सुद्धा महाराष्ट्रातल्या रायगडमध्ये जी काही फॉर्म भरलेली मुलगी आहे तिला हॉल तिकीट गेलेले नाहीत याची नोंद घ्यायची आहे. मग खूप साऱ्या मुलींचे प्रश्न आहेत की सर मग रायगड मुलींचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड कधी चालू होईल? तर माझ्या मते हे ज्यावेळी मुलांचं कंप्लीट होईल, हे मुलांचं ज्यावेळी कंप्लीट होईल त्यानंतरच मग मुलींचं चालू होईल. कदाचित जर पाऊस थोडासा उघडीप आहे, जर ह्या 1 तारखेपर्यंत, या एंडपर्यंत, जून एंडपर्यंत जर मुलांची फिजिकल झाली तर मग मुलींची फिजिकल 1 जुलै ते 5 जुलैच्या दरम्यान चालू होण्याची शक्यता जोरात आहे. 1 जुलै ते 5 जुलैपर्यंत तुमचं फिजिकल सुरू होण्याची शक्यता आहे. त्या मुलींचे जे प्रश्न होते रायगडबद्दल त्याचं सुद्धा उत्तर मी दिलेलं आहे. मॅसेजच्या मार्फत मी देतोय टेलिग्रामला, पण आता पण सांगतोय की मुलींचं ग्राउंड हे मुलांचं ग्राउंड झाल्याशिवाय होणार नाहीये. एकंदरीत क्लायमेटचा विचार करूनच बाकीचे सगळे जे आहे हे फिजिकलचे हॉल तिकीट ते ह्याच्यावरती महाआयटीवरती प्रसिद्ध करण्यात येत आहे, पण पूर्णपणे विचार करून, कारण पाठीमागचे ग्राउंड जे पुढे गेलेले आहेत त्यांचं झाल्याशिवाय तुमचं तरी ग्राउंड घेता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थितीचा विषय जर बघितला तिथं रायगडला आपले विद्यार्थी पण आहेत कॉन्स्टेबलच्या पदावरती, जे ऑफिशियल स्टाफमध्ये पण आहेत, काही अधिकारी पण आहेत ओळखीचे, त्यांना मी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की अशा पद्धतीनं सर ही कंडिशन आहे आत्ताची की पावसाची उघडझाप आहे, मध्येच येतोय मोठा पूर्ण पाणी करून टाकतोय, त्यामुळे आम्हाला सुद्धा त्रास होतोय. सोशल मीडियाचा विषय वेगळा आहे लक्षात घ्या, पण मी मागच्या वेळी जे व्हिडिओ बनवत होतो त्याच्यावरती मी सांगितलेलं होतं की जे काही हे आहे प्रशासन आहे किंवा प्रशासकीय अधिकारी आहेत, क्लास 1 अधिकारीपासून क्लास 4 अधिकाऱ्यापर्यंत जे काही पोलीस भरतीसाठी लागणारे अधिकारी असतात, मंत्रालयीन अधिकारी वगैरे जे डॉक्युमेंट चेकिंगसाठी पण लागतात आणि ऑफिशियल स्टाफ जो असेल रायगड म्हटलं तर रायगडचा, सीपीचा म्हटलं तर सीपीचा, तर ह्या लोकांना पण वाटत नाही की बाबा हे ग्राउंड आत्ताच पावसाळ्यात व्हायला पाहिजे, त्यांना पण कुठेतरी त्रास होत असलेलं दिसून येतं. तरी पण ते वरच्या आमचा मंत्री बिंत्री संत्री असतील, गृह विभागाचे मेन असतील, त्यांचा आदेश हा फिक्स असतो आणि तो फायनल असतो, त्याला विरोध करू शकत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. कारण की त्यांना सत्ता आणि लालसा याच्या पोटी हे जे पोरांचे हाल होत आहेत तेच त्यांना बघवायचे आहेत. आणि कुठेतरी त्यांनी दाखवून दिले की आम्हाला खूप सारी मुलांची चिंता आहे, मुलांचा विचार आहे, बेरोजगारी वाढत आहे, याचा विचार करून आम्ही ग्राउंड आत्ताच घेणार आहे असं त्यांनी म्हणतायत. पण सरळ सरळ ह्या समाजाला हे काही महाराष्ट्रातले एकंदरीत कोट्यावधी लोक आहेत त्यांना दिसून येते की पुढं लोकसभा विधानसभा आहे, आता विधानसभेवरती हे जे काही गाजर दाखवायची कामं चालू आहेत ती सगळ्यांना कळतात, पण सरकारकडे पॉवर आहे, सत्ता आहे, त्याच्या पुढं आपण सामान्य लोक जाऊ शकत नाहीत. त्यामुळं आमची पोरं जी आहेत ती पावसात रडत पडत उठत, हात मोडत पाय मोडत, एकाचा मृत्यू झाला तरी सुद्धा फिजिकल चालू आहे. एवढं गांभीर्य नाही लोकांना, या विचार करा. सो सगळ्या गोष्टी आहेत एकंदरीत की बाबा रायगडच्या बाबतीत पण म्हणा किंवा अदर ज्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, जसं की रत्नागिरीला सुद्धा खूप सारा पाऊस पडला सुरुवातीलाच, ठाण्याला पण पडला, मुंबईला पण पडला, नाशिकला होता, धुळ्याला होता, वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस होता, जोरात जोरात पाऊस होता.
सो ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यात पावसाच्या कंडिशनवरती पुढचे जे हॉल तिकीट आहेत ते येत आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्याच तारखेला चालू होतील असं कोणीही सांगू शकत नाही, किंबहुना जे घटक प्रमुख आहेत ते पण सांगू शकत नाही. समजा पुढे 4 दिवसावरती आज तारीख आहे 25, समजा 24, 25, 27 तारखेला ग्राउंड दिला आणि त्यावेळीच पाऊस पडला ढीगभर, आणि 27 तारखेला जर पाठीमाग 22 तारखेची जे काही पाऊस पडलेली जी मुलं होती एकंदरीत 1000-1500, ती मुलं 27 तारखेला दिली तर मग परत ती 1000-1500 आणि ती 1000-1500, 2 ते 3 हजार मुलांचं एकत्रित एकाच वेळी मैदान होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, फिजिकल ही मार्कांचा विषय टोटली वेगळा झालेला आहे. एकंदरीत मी उदाहरण देतोय, कोल्हापूरची जी शेवटच्या तारखेचं फिजिकल झालं होतं मुलींचं, त्याच्यामध्ये 50% मुली आधीच बाहेर पडलेल्या आहेत फिजिकलमधून. 26चा क्रायटेरिया आहे 45% मार्कांचा, 26 मार्क तुम्हाला घ्यावेच लागतील तर तुमचा एकाच 10 प्रमाणात मार्कांच्या मेरिटनुसार तुम्हाला लेखीसाठी बोलवलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. पण 50% मुली जर आधीच बाहेर पडत असतील तर याला जबाबदार मुली पण असतील आणि सगळ्यात गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे प्रशासन आणि सरकार असेल, कारण त्यांनी जे घेतलेले आहे आणि मुलांमध्ये जे भीतीचं वातावरण तयार झाले ह्याला जबाबदार सरकार आहे एवढं लक्षात ठेवायचं, कारण की त्यांना विषय तो वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. एकंदरीत रायगडच्या बाबतीत अजून पण सांगतोय, असं 28 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि त्याच्यानंतरचे जे हॉल तिकीट आहेत ते 26-27च्या दरम्यान कळून जातील. आणि मुलींचा विषय असा आहे की मुलांचं ग्राउंड झाल्याशिवाय पाठीमागचं समजा 2 वेळा पाऊस पडला असेल, 3 वेळा मैदान झाले नसेल तर 3 पुढे दिवस वाढतील. म्हणजे जे मैदानी मुलांची 1 तारखेला पूर्ण होणार होती ती तारीख 3 वाढतील आणि 4 तारखेपर्यंत जाईल. मग 4 तारखेनंतर मग एक लगेच दुसऱ्या दिवशीपासून मुलींचं ग्राउंड चालू केलं जाईल. अशा पद्धतीनं सद्य परिस्थिती आहे. एकंदरीत मी आढावा घेतला, फोन कॉल केलेत, ऑफिस स्टाफला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की सर टोटली वेगळा विषय आहे, रायगडला पाऊस जोरात प्रमाणात पडतो, त्याच पद्धतीने रत्नागिरी पण त्याच्या शेजारीच आहे, त्यानंतर मुंबई ठाणेला पण मधल्या पिरियडमध्ये पाऊस जोरात पडलेला आहे. तुमच्या सर्वांच्या समोर सगळ्या गोष्टी आहेत. तर रायगडचा प्रश्न तुम्हाला कळाला असेल, मुलींचं ग्राउंड कधी चालू होईल, 1 ते 5 तारखेची शक्यता आहे मुलींची, आणि मुलांचे जे उरलेले ग्राउंड आहे 28 तारखेच्या नंतरचं किंवा 29 तारखेपर्यंत आलं असेल कोणाला तर त्यांचे 26, 27, 28 पर्यंत कळून जाईल सगळ्या गोष्टी की कधी चालू होणार आहेत. पावसाचा विचार करून एकत्रित विद्यार्थ्यांचा विचार करून ते जे ग्राउंड आहे पुढचं ते चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांचे खूप सारे प्रश्न होते, सर रायगडबद्दल सांगा, रायगडबद्दल सांगा, रायगडबद्दल सांगा. तर रायगडच्या बद्दल मी सांगितलेलं तुम्हाला की असा असा विषय झालेला आहे. त्याचबरोबर फिजिकल मारताना काही मुलांना प्रॉब्लेम येत आहेत, काही मुलींना प्रॉब्लेम येत आहेत, जोरात मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहेत. सर ह्या कंडिशनला, ह्या क्लायमेटला सुद्धा ग्राउंड आउट ऑफ मारता येतं, फक्त टेक्निकली ग्राउंड कसं मारायचं यासाठी खूप महत्त्वाचा विषय असतो, त्यासाठी कोचचं मार्गदर्शन असतं, पाहिजेच पाहिजे. सो अशा पद्धतीनं मी पुण्याला दिनांक 27 ते 30 तारखेपर्यंत सलग 3 दिवस पुण्याला आहे. एक राज्यस्तरीय स्पर्धा आहे ऑफिशियल स्टाफमध्ये, सो ती टीम घेऊन आम्ही येतोय महाराष्ट्र आपल्या कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्ह्याची वगैरे एकत्रित. त्यामुळे तिथं मला विद्यार्थी भेटू शकताय. खूप जणांचे मेसेज आले, त्यांना मी प्लेस आणि टाईम सांगेन त्या वेळेमध्ये येऊन मला भेटू शकताय. तुमचे प्रश्न, तुम्हाला काय मार्गदर्शन पाहिजे असेल तर मोफत तिथं 100% दिलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत रायगडचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. इन्फॉर्मेशन आवडली असेल 100% आणि ही अशीच आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नसणार आहे. कोण काही पण सांगू दे, कारण की ऑफिशियल स्टाफ सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळे आहेत एकदम जवळचे. त्याचबरोबर मुंबईचा तर काही विषयच नाही आहे. मुंबईला तर तुम्हाला माहीतच आहे विषय, 2021च्या पोलीस भरती असू दे किंवा त्याच्या आधीचा पण विषय, तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती लगेचच अपडेट मी दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या प्रामाणिक कष्टासाठी एक सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे जिथे सगळी इन्फॉर्मेशन लगेचच पटापट तुमच्यापर्यंत दिली जाते. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सो ती लिंक जॉईन करायची आहे, जिथे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन असेल, व्हिडिओची लिंक्स असतील, क्वेश्चन असतील किंवा जे पुढे होणार आहे ते लगेचच तुमच्यापर्यंत शेअर केलं जातं. पटापट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यानंतर एकंदरीत एक वेगळा विषय हाती घेतोय की ह्या मुलांना मार्क का कमी पडत आहेत किंवा एकंदरीत परिस्थिती कशी आहे, का 50% मुलं ह्या स्पर्धेतून आत्ताच बाहेर पडत आहेत, मग पुढे कॉम्पिटिशन कशी असेल, लेखीसाठी कॉम्पिटिशन कशी असणार आहे, हे सगळं इन्फॉर्मेशन यानंतरच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी इथंच थांबतोय, सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.